वृद्धाश्रमात साजरा झाला ज्योती पाटील यांच्या वाढदिवसाचा आनंद सोहळा. ज्येष्ठ नागरिकांच्या चेहऱ्यावर उमटले समाधानाचे हास्य. बडनेराच्या भानखेडा येथील वृद्धाश्रमात एक आगळावेगळा उपक्रम राबविण्यात आला आहे. भाजप सरचिटणीस जिल्हा ग्रामीण व बडनेरा विधानसभा प्रमुख ज्योती पाटील यांनी वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांसोबत वाढदिवस साजरा करत त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलविला. या उपक्रमातून आपण एकटे नाही हा सुंदर संदेश वृद्धांना देण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीपनिर्वाणाने व गाडगे महाराज यांचे पूजनाने झाली. त्यानंतर वृद्धाश्रमातील रहिवाशांनी एकत्र येऊन वाढदिवसाचा आनंद साजरा केला. वाढदिवस गीत, गाणी, विनोद आणि छोटेखानी सांस्कृतिक कार्यक्रमामुळे वातावरणात उत्साह आणि भावनिकतेचा सुंदर संगम दिसून आला. सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी, स्थानिक नागरिक तसेच काही प्रतिष्ठित पाहुण्यांनी उपस्थित राहून वृद्धांना फुलांचा गुच्छ, मिठाई आणि भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान केला. अनेकांनी वृद्धांसोबत संवाद साधत त्यांच्या आयुष्यातील अनुभव ऐकले आणि त्यांच्यासोबत थोडा वेळ घालवला. भाजप सरचिटणीस जिल्हा ग्रामीण व बडनेरा विधानसभा प्रमुख ज्योती पाटील यांनी म्हणाले, आपल्या समाजातील वृद्ध हे आपल्या संस्कृतीचे जिवंत ग्रंथ आहेत. त्यांचा आशीर्वाद आणि अनुभव ही आपल्या पुढील पिढीसाठी अमूल्य संपत्ती आहे. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांना अल्पोहार व भेटवस्तू वितरण करण्यात आले. वृद्धांच्या चेहऱ्यावर उमटलेले आनंदाचे हास्य आणि डोळ्यात आलेले समाधानाचे अश्रू हा उपक्रम यशस्वी ठरल्याचा खरा पुरावा ठरला, असेही ज्योती पाटील यांनी आपल्या भाषणातून सांगितले आहे.
अशा याच्यामध्ये वृद्धाश्रम म्हणायला नको, आश्रम हा शब्द कसं मनाला खूप काही पोहोचतो. वृद्धांचं घर, आपलं हे वृद्धांचं घर आहे असा शब्द वापरला तर मनाला फार चांगलं होईल. आणि खरंच मला वडीलही आहे, आई आहे, मी लग्न नाही केले, पण तुमच्यामध्येच माझा परिवार आहे असं मला वाटते. आणि वाढदिवस काय हे एक राहत राहते, बरोबर आहे, पण मोठ्यांचा आशीर्वाद घेणं हे तेवढंही खूप गरजेचं असते. आणि तुमच्यामध्ये मी आली आणि हे माझा वाढदिवस हा साजरा करत आहे, त्याच्याबद्दल मी तुमचे आणि राऊत मॅडमचे खूप खूप ऋणी आहे. आणि तुम्ही आश्रमात नाहीये, तुम्ही आपल्या घरात आहे, आपल्या परिवारात आहे. असं आश्रम म्हणायचं नाही, असं आपलं घर आहे, आपलं हे कुटुंब आहे. इथे आपल्याला प्रेम, प्रेमातील भावना एकमेकांशी व्यक्त करण्याचं मन मोकळेपणानं जगता येतो. आता आईने सांगितलं की आम्ही खुश आहे, आईनं म्हटलं अशाच खुश राहा आणि निरोगी राहा. आणि एका दुःख सुख दुःख सर्वांच्या वाटेला असते, बरोबर आहे, पण ते मात करायला आपल्याला हिंमत लागते, बरोबर आहे. तर तशीच देव तुम्हाला खूप हिंमत देव आणि तुमचा.
आयुष्य खूप चांगलं जावं. आणखी काही बोलू शकत नाही मी. तुम्ही सगळे वडील झाले आहे माझ्यासाठी, मी तुमची मुलगी आहे, म्हणून मी जे काही तुम्हाला माझ्या वाढदिवसानिमित्त आणलं असेल छोटीशी भेटवस्तू, ती कृपया तुम्ही ती अं, घ्या. असं नका समजू की आम्ही बा आश्रममध्ये आहे आणि या मॅडमनी आणलं, असं नका समजू. एक मुलगी किंवा तुमची नात असं समजून माझ्याकडून ती गिफ्ट वस्तू घ्या, अशी मी तुम्हाला विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते.
आनंदी आनंदी आनंद झाला ग, आनंदी आनंद झाला ग मातोश्रीला येऊन. आनंदी आनंद झाला ग वाढदिवस आज ही सीमा. आनंदी आनंद आज माय बापाला भेटून आनंद.
हा ना.
Jyoti, happy birthday to you.
नाही, आठ वर्ष झाला. हं, येईल तुम्हाला भेटायला. तुमचं तर काय झालं? आणखी आणेल तुमची पोरगी तुमच्यासाठी, आणखी एक भेटायला तुम्हाला. हो, आशीर्वादच द्या.
महाराष्ट्राचं आयुष्य चांगला भेटून राज्य चांगलं करा.
हा, बस तर मग घ्या, गोडतोंड करा बाबा. आहे छोटीशी भेट माझी कबूल करा.
ठीक आहे ना.
आता तशी नमस्कार. माझा छोटासा भेट कबूल करा.
लोक ज्यांच्या आई वडिलांची सेवा खूप सुंदर पद्धतीने करतात त्यांना खूप.
त्यांना मी शुभेच्छा तर देतोच आणि यापुढे त्यांचं जीवन हे संतुष्ट आणि समाधानी. मॅडम, मी सांगू इच्छितो की हा राऊत परिवार.
हो, येतो येतो, हो हो, येतो येतो येतो.
आपण तिथे जातो त्या वाढदिवसानिमित्त इथं पण तसेच.
आतुरतेने वाट पहा, मी येतेच भेटायला. ये ना शिवानी, ये गारू, ये गारा.